आज आपण आलो आहोत वडगाव आनंद येथील श्रीमती रेऊबाई बाळाजी देवकर या महाविद्यालयामध्ये. आज पहिला दिवस, या निमित्ताने या शाळेने मुलांच्या स्वागतासाठी काही खास कार्यक्रमांचे आयोजन केले आहे. ते आपण आपल्या हिंदवी न्यूजच्या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत.
हाथ नीचे, एक साथ संविधान शुरू कर.
महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीत मला पर्यावरण जनजागृती या विषयावर माझे 101 चित्रांचे प्रदर्शन भरवण्याची संधी दिली, त्याबद्दल माननीय अध्यक्ष निशाताई वाळूज, पंचायत समिती जुन्नर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वडगाव आनंद व रेऊबाई बाळाजी देवकर विद्यालय वडगाव आनंद व ग्रामस्थांचे खूप खूप आभार. झाडाविना ढग गेले, ढगाविना पाणी गेले, पाण्याविना शेती गेली, शेतीविना समृद्धी गेली, समृद्धीविना सारे हवालदिल झाले. इतके सारे अनर्थ वृक्षतोडीने केले. निसर्ग हा म्हणून कोपला, त्याची जाणीव ठेवा. म्हणूनच संदेश हा, झाडे लावा झाडे जगवा. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे, पक्षीही सुस्वरे, आळवीती वृक्षवल्ली आम्हा सोयरे. हे काव्य संत तुकारामांनी लिहिले व गायले.
त्यांची शिकवण आपण पाळावी. झाड आपले खरे मित्र आहेत. झाड आपल्यासाठी किती हलपेष्ट सोसतात. स्वतः झेलुनी झळा उन्हाच्या शीतल छाया देत असे. स्वतः झेलुनी झळा उन्हाच्या शीतल छाया देत असे. जगणे त्याचे इतरांसाठी वृक्ष तयाचे नाम असे. जगणे त्याचे इतरांसाठी वृक्ष तयाचे नाम असे. नका कापू तयास तुम्ही, तो तर आपला मित्र असे. नका कापू तयास तुम्ही, तो तर आपला मित्र असे. रोज देहात श्वास भरुनी जीवास आपल्या जगवत असे. रोज देहात श्वास भरुनी जीवास आपल्या जगवत असे. खरंच माणसाला झाडासारखे होता येईल का? अरे सोपं नसतं झाड होणं, मातीमध्ये रुजून येणं, एका एका श्वासासाठी आभाळाचं ऋण घेणं. अरे सोपं नसतं झाड होणं. सूर्यडोई घ्यावा लागतो, कशात कोणी सावली मागतो, बसेल त्याला झुळूक अंबर वारा सुद्धा द्यावा लागतो. अरे सोपं नसतं, मागेल त्याला मागेल ते देत जाणं. सोपं नसतं झाड होणं, सोपं नसतं झाड होणं.
प्राथमिक शाळा वडगाव आनंद पहिली ते चौथीच्या मुलांचं, श्रीमती रेवबाई बाळाजी विद्यालय, श्रीमती रेवबाई बाळाजी देवकर विद्यालय पाचवी ते दहावीच्या मुलांचं ह्या पहिल्या शैक्षणिक वर्षात पहिल्या दिवसाचं मी खूप खूप स्वागत करतो. खरं तर आजच्या ह्या कार्यक्रमाला शासनाकडून सर्व संस्थांना सांगितलं गेलं होतं की हा कार्यक्रम ग्रामस्थांच्या वतीने, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या वतीने त्यांना सहभागी करून हा मोठ्या प्रमाणात कार्यक्रम साजरा करावा. तर आमच्या ग्रामपंचायतच्या माध्यमातून थोडंसं आमचं काम होतं पंचायत समिती जुन्नरला, म्हणून अल्पनाताई देवकर, माझी पत्नी निशाताई वाळुंज, सचिन भाऊ देवकर, आम्ही सगळे जुन्नरला गेलो असता गट शिक्षणाधिकारी आपले जावळे जंगले सरांनी मला सांगितलं की नवनाथ भाऊ, असं असं शासनाचं एक परिपत्रक आलेलं आहे आणि त्या अनुषंगाने आपल्याला एक कार्यक्रम घ्यायचा आहे. तर मग आपल्या शाळेत ह्या दोन ज्या आपल्या गावामधल्या ह्या ज्या दोन संस्था आहेत शैक्षणिक संस्था, ह्या खूप तालुक्यात नाव आहे या संस्थांचं. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आपली वडगाव आनंदची. आजही काल मॅडम आमच्या त्या पालक आले होते चौथीच्या ॲडमिशनसाठी, आणि त्या शिक्षकांना असा प्रश्न पडला की त्यांना बसवायचं कुठे, म्हणजे एवढं वेटिंग आहे आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेला. आणि आजही आपण बघितलं इथे पहिल्या दिवशी सुद्धा प्रवेशाला श्रीमती रेवबाई बाळाजी देवकर विद्यालयात म्हणजे पालकांचा येणं चालूच आहे ॲडमिशनसाठी.
तर मग त्या अनुषंगाने आम्ही पंचायत समिती जुन्नर गट शिक्षण अधिकारी आणि आम्ही सगळ्यांनी प्लॅनिंग केलं. मग आपल्या संस्थेच्या माध्यमातून मुलांसाठी एक प्रेरणा म्हणून एका वहीनी आणि एका पेननी काय आम्ही त्यांचं भविष्य घडवू शकत नाही, पण त्यांना एक आम्ही उत्स्फूर्त करू शकतो की तुम्हाला शिक्षण महत्त्वाचं आहे आणि त्यांच्या शिक्षणाला आमच्या संस्थेकडून हा हातभार लागू शकतो या उद्देशाने. तसेच आमचे मेवणे किशोर आहेर हे सुद्धा एक शिक्षक आहेत, आमच्या मामांचे चिरंजीव आहेत ते, आणि ते स्वतः शिक्षक असल्यामुळे, आमचे मामा शिक्षक असल्यामुळे त्यांना तो शैक्षणिक वारसा आहे घराला, कुटुंबाला. तर त्यांनी पण मला सांगितलं की आपले विघ्नेश असं असं करते आणि पर्यावरण हा माझा आवडीचा विषय आहे. वृक्ष लावले पाहिजे, तोडले कमी पाहिजे. हा वृक्षतोडीच्या मी विरोधात आहे. अगदी मी ग्रामपंचायतला सुद्धा वृक्षतोडीमुळे मी धारेवर धरतो. तर मग मी तिचंही मला ती संकल्पना आवडली. मग त्यांना आज आम्ही बोलवलं, ते तुमच्यासमोर तिने तिचे विचार मांडले आणि खरंच विद्यार्थी म्हणून तुम्ही हे विचार आत्मसात करा. वृक्षतोड जिथे होत असेल तिथे तुम्ही आवाज उठवा. तुम्हाला वाटलं तुमच्या शिक्षकांना तक्रारी करा. संस्था म्हणून आम्ही तुमच्या सोबत आहोत. चुकीची वृक्षतोड झाली, ही जी गावरान झाडं आहेत आपली ती जगली पाहिजे. ती जगली तर आपले फुफ्फुसं कामं करतील. कोविडच्या काळात आपण बघितलं की ऑक्सिजन बाटला घेऊन आपल्याला फिरावं लागत होतं, तोंडाला मास्क लावावे लागत होते. पर्यावरण हा विषय खूप गंभीरतेने घेतला पाहिजे मुलांनी. तर तुम्ही थोडंसं त्याच्याकडे लक्ष द्या. आज या ठिकाणी मी गट शिक्षणाधिकारी साहेब येणार होते, पण अचानक झालेल्या बदल्या आणि विस्तार अधिकाऱ्यांच्या बदल्या या सगळ्या व्यस्त शेड्यूलमुळे त्यांना काही येता आलेलं नाही आहे. तरी हा आपण पंचायत समिती जुन्नरला आपला हा सगळा कार्यक्रमाचा लेखाजोखा त्यांना आपण पुरवणार आहोत. कार्यक्रम कशा पद्धतीने तुम्ही एकदम उत्स्फूर्त असा जो प्रतिसाद दिला त्याबद्दल मी सर्व शिक्षकांचे, विद्यार्थ्यांचे आभार मानतो. आज यावेळेला आपण लकी ड्रॉच्या माध्यमातून जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे 5 विद्यार्थी आणि श्रीमती रेवबाई बाळाजी देवकर विद्यालयाचे 5 विद्यार्थी असा लकी ड्रॉच्या माध्यमातून त्यांना एक एक डझनच्या वह्या देणार आहोत आणि प्रत्येक विद्यार्थ्याला एक वही आणि एक पेन देणार आहोत. तर हे आता ही एक सुरुवात आहे. इथून पुढच्या काळात पुढच्या वर्षी याच्यापेक्षाही सुंदर असा कार्यक्रम भरवण्याचा आणि सुंदर असं तुम्हाला गिफ्ट देण्याचा आमचा संस्थेचा संकल्प आहे. तर तुम्ही थोडं तुम्ही शिक्षणात सुद्धा जर आता जसं 10वीच्या बॅचमध्ये 90च्या वर आपली 10 मुलं आहेत या शाळेत, असाच जर उत्स्फूर्त शिक्षणात सुद्धा तुम्ही जर रिझल्ट दाखवलात आम्हाला तर आम्ही तुमच्यासाठी येत्या काळात तुमच्या शिक्षणाला देखील हातभार लावू या ठिकाणी ग्वाही देतो. मी सर्वांचेच आमच्या संस्थेच्या वतीने आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वेगळे आपल्याला घडवत असतात. तशीच आमची हिरकणी संस्था ही आत्ताच म्हणजे नुकतीच एक 2-4 प्रोग्राम हिरकणीचे झालेले आहेत. मागच्या वर्षीच संस्था स्थापन झालेली आहे आणि ती संस्था अशी गरुडपंख घेत आहे. तर आज आपल्या गावामध्ये तिने पहिला दिवस शाळेचा म्हणून शालेय पुस्तक वाटप हा प्रोग्राम ठेवलेला आहे. त्याबद्दल मी माझे अध्यक्ष आणि माझे सगळे संबंधित सभासद त्यांचे मनस्वी आभार मानते की खरोखर एक क्रांतीच्या दिशेने आपण पाऊल टाकतोय. आणि त्यातनं विघ्नेशा तिने जे पर्यावरणाची चळवळ खरोखर खूपच छान. विघ्नेशा म्हणजे नावाप्रमाणे तू आहेस आणि तू एक आम्हाला साथ दिली आहेस की एवढं सुंदर असं तू कार्यक्रमामध्ये पार्टिसिपेट होऊन झाडे लावा झाडे जगवा, नंतर पाणी किती महत्त्वाचं आहे, आपला हार्ट किती महत्त्वाचं आहे, वेगवेगळ्या प्रकारचे तिने सगळे आपल्याला उपदेशक अशी चित्र बनवलीत आणि त्यातनं ती एक वेगळा आपल्याला संदेश देत आहे. प्रत्येक मुलामध्ये काही ना काहीतरी आहे. लहान मुलांनी लक्षात घ्या, फक्त खेळायचं नाहीये, आपले टीचर आपले कोणीतरी काहीतरी सांगते ते पण ऐकायचंय. शाळेमध्ये येतोय, शालेय शिक्षण घेता घेता बाकीच्याही गोष्टींकडे आपण लक्ष द्यायचंय आणि कायम आमची हिरकणी संस्था तुमच्याबरोबर असणार आहे. दादांनी तर मला सांगितलं आता हिरकणी सोडून तुम्ही काही बोलायचं नाहीये, परंतु टीचर्स रेऊबाई आणि आपल्या जिल्हा परिषदच्या शाळेचे मॅडम, ग्रामपंचायत वडगाव आनंद 19-20 तारखेला सीड बॉल तुमच्याकडनं जर आम्हाला मिळाले, वेगवेगळ्या झाडांच्या बिया संकलन करायच्यात आणि त्याचे गोळे बनवायचे. मुलांनो ऐका सगळ्यांनी, आणि आपल्याला ते आपल्या शाळेमध्ये लावायचे आणि डोंगरावरती लावायच्या. तर मी तुम्हाला एक स्पेशल पत्र त्याचे येणारच आहे तुमच्या शाळेला आणि टीचर्स तुम्हाला सांगणार आहेत. आपल्याकडं ज्या आंब्याच्या कोया असतील, आपल्याकडं बोरीच्या बिया असतील, त्या सगळ्या जमा करून त्याचे गोळे बनवायचे मातीचे आणि त्याच्यामध्ये त्या बिया ठेवायच्या. आणि ज्यांना शक्य होणार नाही त्यांनी 5-5 10-10 बिया घेऊन यायच्या. त्या आपण डोंगरावरती जाऊन, ज्या पाऊस आल्यानंतर आपण पाऊस चालू झाला की नाही, आपण डोंगरावरनं ते बिया टाकणार आहेत खाली आणि त्याची झाडे तयार होणार आहेत. हा वडगाव आनंद ग्रामपंचायतचा विषय झाला. त्यांना त्याच्यामध्ये आपली हिरकणी संस्था सुद्धा आपण त्यांना मदत करणार आहोत. तर अशा प्रकारचा एक दुय्यम उपक्रम आपल्याला घ्यायचा आहे, तर त्याच्यासाठी तुम्ही सगळ्यांनी तयार राहायचंय. तुमच्या सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आणि तुम्ही येऊन आमच्या ज्या संस्थेला हातभार लावताय तुमच्या सगळ्यांचे आभार.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.